मुंबई नाशिक महामार्गावरून इगतपुरी या ठिकाणी आपण स्टॉप घेतला आणि त्या ठिकाणी आपण जेवणासाठी जेव्हा आलो तेव्हा बनसोडे खानावळ या ठिकाणी आपण आलेलो आणि उत्तम प्रकारे जेवण झालेलं आहे. तुम्ही जेव्हा याल नक्कीच तुम्हाला असं जाणवणार नाही की तुम्ही कुठल्या हॉटेलमध्ये गेलो. तुम्हाला नक्कीच असं वाटेल की आपण आपल्या एका घरातून कुठेतरी बाहेर निघालो आणि दुसऱ्या ठिकाणी जाऊन आपण मस्तपैकी आपल्या घरीच जाऊन जेवून आलेला तर फील होईल.
एक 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 एक्सपिरियन्स शेअर करतो.
ओके
आम्हाला आसनगावला काम होतं.
ओके
फक्त हा बोलला आपण मटण खायला जाऊ इकडे.
ओके
आम्ही आसनगाव काम झालं, आम्ही इकडे मटण खाऊन ठाण्याला गेलो घोडबंदरला.
ते समाधान आहे खाल्ल्यानंतर जे पाहिजे असतं ते आपल्याला इकडे मिळतं. त्यामुळे आम्ही आम्ही तर सगळ्यांना सांगू की जेवढे पण लोक आहेत तुम्ही इकडची चव एकदा घेऊन बघा, पुन्हा तुम्ही सारखं सारखं इकडेच येत राहाल.
नक्की ओके. जे जे सेलिब्रिटी आहेत त्यांनी हजेरी लावले आहेत, त्यांचे जे फोटोज आहेत ते इथे डिस्प्ले केलेले आहेत, ज्यामध्ये तुम्ही पाहू शकता संजय राऊत साहेब आहेत, तसेच इथे बच्चू कडू साहेब आहेत.
तसेच मराठी ॲक्टर सयाजी शिंदे, संतोष जुवेकर असे बऱ्याच प्रकारे ॲक्टर मंडळीसुद्धा येऊन गेलेले आहेत.
मुंबई नाशिक मुंबई नाशिक महामार्गावरनं प्रवास करतायत, दुपारची वेळ आहे आणि भूक लागले, जेवण पाहिजे असेल, जेवणाची वेळ झाली आहे. सर्वात सिंपल, जेव्हा तुम्ही मुंबई नाशिक महामार्गावर नाही याल, इथे समृद्धी महामार्गावर बोर्ड लागला इगतपुरीसाठीचा, आणि याच बाजूने जेव्हा आपण जाऊ, एक वळण समृद्धी महामार्गात खालतून आपल्या डाव्या हाताला लागतो जो समृद्धी महामार्गावर जातो आणि उजव्या हातावर समृद्धी समृद्धी सॉरी इगतपुरी रेल्वे स्टेशनला जातो.
उजव्या डाव्या हाताला.
तर इगतपुरी रेल्वे स्टेशनला जाणाऱ्या रस्त्यावर बनसोडे खानावळ आहे. घरगुती पद्धतीचं उत्तम जेवण तुम्हाला तिथे नक्कीच जेवणाचा तिथे आस्वाद घेता येईल तुम्हाला. तर लक्षात ठेवा, मुंबई नाशिक महामार्गावर नाही तर समृद्धी महामार्गाने जसे आपण व वळण घ्याल, डाव्या हाताला वळण घेणे, उजव्या हाताला वळण घेतल्यास समृद्धी महामार्ग जाऊ शकतो. हे मुंबईहून येणारा रस्ता पुन्हा एकदा दाखवतो. हे पहा, या ज्या गाड्या आहेत हा मुंबई मार्ग येऊन इकडे नाशिकला जाणारा रस्ता आणि समृद्धी महामार्ग इथून उतरण आहे जी आपल्या उजव्या हाताला जाते भुयारी मार्ग आहे ब्रिजच्या खालतून, ते समृद्धी महामार्गावर आणि डाव्या हाताला आपण वळण घेऊ, ती बनसोडे खानावळकडे जाते. चला, आणि अशा प्रकारे आपण बनसोडे खानावळकडे निघालेलो आहोत. खरं तर मला भूक लागली तेव्हा माझ्या एका मित्राला विचारला होता, जो इगतपुरी राहतो, त्यांनी हे बनसोडे खानावळ मला सजेस्ट केलेले आहे. हा इगतपुरीचा ब्रिज, त्या बाजूला समृद्धी महामार्ग सरळ गेलात नाशिकला आणि डाव्या हाताला बनसोडे खानावळ.
इथे उजव्या हाताला वळण घेतल्यास igatpuri interchange आणि डाव्या हाताला आता आपण चाललो ते बनसोडे खानावळकडे. इथून या ठिकाणाहून साधारणतः एकाच मिनिटाचं अंतर आहे. एकाच मिनिटात आपण बनसोडे खानावळ इथे पोहोचू. मुंबई नाशिक महामार्ग जो नाशिकला जाणार आहे, जसे की मी आता व्हिडिओ दाखवले समोर दिसत असेल मुंबई नाशिक महामार्ग, यावरून तुम्ही अंदाज लावू शकता की हाकेचे अंतर म्हणजे चालत जरी आलं तर दोन मिनटंसुद्धा लागणार नाहीत. आणि दोन मिनटाच्या अंतर इथे खूप सुंदर असं तुम्ही पाहू शकता बनसोडे खानावळ घरगुती पद्धतीचे उत्तम जेवण तुम्हाला या ठिकाणी नक्कीच मिळणार. आणि तुम्ही म्हणजे जी भूक असते जेवणाची ती इथे तुम्ही जेवल्यानंतर नक्कीच बोला, अरे वा, जे काही उत्तम जेवण आपल्याला पाहिजे होते ते नक्कीच इथे मिळालेले आहे. अशा प्रकारचे बनसोडे खानावळ आहे. आणि चला जाऊयात आता आपण पाहूयात बनसोडे खानावळ म्हणजे जे जेवण आहेत ते कुठल्या कुठल्या प्रकारचे आहेत किंवा इथे अजून काय स्पेशल आहे ते सुद्धा आपण जाणून घेऊयात. आणि अशा प्रकारे बनसोडे खानावळ इथे आपण आलेलो आहोत. तुम्ही पाहू शकता ऐसपैस जागा आहे, भरपूर जागा आहे. आणि खानावळ म्हणजे तुम्हाला अशी चाल दिसते जशी आपली चाल असायची तशी. आणि असं वाटतं की आपण गावाला कुठे आलो आपल्या घरी. चल चला आता आतमध्ये जाऊन बघूयात. बनसोडे खानावळ मुंबई नाशिक महामार्गावर असणारे जेवणाचे एक उत्तम ठिकाण. खूप सुंदर व्ह्यू बनसोडे खानावळचा तुम्ही पाहू शकता. इथून मागचं शेती पूर्ण दिसते आणि ही बनसोडे खानावळ या ठिकाणी आपल्याला जेवणाची पूर्ण व्यवस्था केलेली असते. तसेच इथे जे म्हणजे जे बनसोडे खानावळ त्यांचं घर देखील इथेच आणि एक प्रकारची खानावळ ती देखील इथेच आहे. तुम्हाला हे दिसू शकते ते लावलेले टेबल वगैरे खुर्च्या वगैरे इथे डिस्प्लेवर जे नामांकित लोक येऊन गेले त्यांचे. आणि हा त्यांचा मेन एरिया तुम्ही पाहू शकता, हा एरिया आहे. समोर जो आहे ते ते आपला रिसेप्शन या ठिकाणी आपण एंट्री करतो ती आहे. तसेच या ठिकाणी बाजूला हा जो रूम आहे, जेव्हा सेलिब्रिटी येतात त्यावेळेस त्यांच्या बसण्याची जी व्यवस्था केली जाते या रूममध्ये केली जाते. इथे ती व्यवस्था पूर्णपणे मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, तुम्ही पाहू शकता इथे सेलिब्रेशन देखील केलं जातं बर्थडे वगैरे. इथे जे येतात त्यांना बसण्याची उत्तम सोय आहे. तसेच तुम्ही पाहू शकता इथे या ठिकाणी हे लोकं राहतात, त्यांच्या राहण्याची देखील व्यवस्था आहे. आणि तसेच मुख्य म्हणजे इथे कुठल्याही प्रकारची मद्यपी जे आहे किंवा मद्यपानाची व्यवस्था वगैरे अशी नाही, ती खूप चांगली गोष्ट आहे. अक्षरशः मराठी तुम्ही जेव्हा याल नक्कीच तुम्हाला असं जाणवणार नाही की तुम्ही कुठल्या हॉटेलमध्ये गेलो. तुम्हाला नक्कीच असं वाटेल की आपण आपल्या एका घरातून कुठेतरी बाहेर निघालो आणि दुसऱ्या ठिकाणी जाऊन आपण मस्तपैकी आपल्या घरीच जाऊन जेवून आलेल्याचा फील होईल. आणि इथे पूर्ण सुरक्षा करण्यात आलेली आहे. तुम्हाला त्या सी सी टी व्ही कॅमेरे देखील लावलेले आहे जागोजागी. आणि हा मुख्य रस्ता आहे, इथून मिनिटभर पण अंतर आहे मुंबई नाशिक महामार्ग. आणि तुम्ही पाहू शकता ही जशी चाल असते आपल्याकडे, आपण चालीत राहतो तशा प्रकारची चाल होती. जे पहिले दोन तीन रुपये ते लोक राहतात, बाजूला जे तिथे सेलिब्रिटी आले का त्यांना उठण्या बसण्याची व्यवस्था आहे. आणि तसेच बाजूला जे मी तुम्हाला आता दाखवलं तिथे आपली जेवणाची उत्तम सोय केली जाते. एक लक्षात आहे. आणि इथे झाडं झुडपं देखील खूप छान लावलेले आहेत, म्हणजे निसर्गाचा जो फील पाहिजे निसर्गात फिरण्यासारखा तो देखील इथे तुम्हाला अनुभवायला मिळतो. आणि इथे एक मंदिर होता काहीतरी, ते मी माहिती घेतो आणि सांगतो नंतर तुम्हाला काय ते. हे जसे आपण या बनसोडे खानावळमध्ये आलेलो होतो आणि तुम्हाला मी जसे बोललो की इथे उत्तम खाण्याची जेवणाची सोय आहे. तर इथे आपण काही म्हणजे तुम्हाला मी दाखवतो काही लोक जे जेवतात त्यांना इथलं जेवण कसं वाटलं आपण त्यांच्याकडनं ऐकून घेऊयात, म्हणजे तुम्हाला देखील समजेल की बाबा इथलं जेवण किती उत्तम प्रकारे मिळतं ते. ताई, कसं वाटलं जेवण आपल्याला इथलं?
खूप खूप मस्त होतं. एक नंबर अप्रतिम जेवण होतं. असंच लॉंग ड्राईव्हला निघालेलं असताना कल्याणवरनं इथपर्यंत आलो आम्ही आणि ह्या अ, ढाब्याबद्दल आम्ही ऐकलं होतं, तर आम्ही असंच चव घ्यायला आलो होतो. खूप खूप मस्त जेवण आहे इथे.
मोस्टली म्हणजे ढाबा म्हटलं का लोक वाटतं म्हणजे खानावळ म्हणजे असं वाटतं आपलं घरचं जेवण.
हो, हे खाणावळ असं घरचं जेवण आहे आणि गरम गरम भाकरी आणि अ, वांग्याची भाजी वगैरे आणि मटण वगैरे खूप मस्त जेवण होतं.
हां, ते तो महत्त्वाचा फील आहे. ओके बेबी, तुला
खूप छान जेवण आहे. खूप छान. सगळ्यांना आवडेल.
मस्त वाटलं ना?
हो, घरच्यासारखं एकदम घरच्यासारखं.
ओके. हां, म्हणून ही खानावळ आहे मराठी माणसासाठी उत्तम सोय, म्हणजे सर्वांसाठी सोय. तर या नक्कीच. सर आपण काय बोलाल?
एकदम सुंदरच जेवण आहे, अप्रतिम आहे. आम्ही खास इकडे जेवणासाठीच कल्याणवरनं आलेलो आहोत आणि जसं ऐकलं होतं तशीच एकदम घरची चव मिळाली आणि मन तृप्त झालं एकदम.
हो, क्या बात आहे. असं वाटलं की बाबा प्रवासातून निघालो, घरीच कुठे थांबलो दुसऱ्या गाडी असं.
हो हो हो, बरोबर बरोबर.
ओके ओके, धन्यवाद.
याच्यापुढे इकडेच येणार आम्ही.
ओके, आणि नक्कीच नक्की.
इकडनं या रस्त्याने जाणार तर इकडेच आम्ही जेवून जाणार.
आणि ॲक्च्युली महत्त्वाचा काय, जर आपण समृद्धी मार्ग येतो तर जे काय मध्ये असतात तिथे आपल्याला
तेवढं तसं ते खिशाला पण परवडत नाही आणि पोटाला जमत पण नाही त्या गोष्टी.
हां बरोबर बरोबर ते
जे समाधान आहे खाल्ल्यानंतर जे पाहिजे असतं ते आपल्याला इकडे मिळतं. त्यामुळे आम्ही आम्ही तर सगळ्यांना सांगू की जेवढे पण लोक आहेत तुम्ही इकडची चव एकदा घेऊन बघा, पुन्हा तुम्ही सारखं सारखं इकडेच येत राहा.
नक्की. Okay, thank you thank you ताई, thank you बेटा. हे बघा, आपण इथे जे आता आपले भाऊ पण काय बसले त्यांना इथली टेस्ट, इथलं जेवण जे आपल्या घरगुती पद्धती कसं वाटलं ते आपण यांच्याकडनं जाणून घेऊया. का भाऊ?
एकदम मस्त, एकदम चविष्ट जेवण, घरच्या सारखं.
हो हो,
एकदम चविष्ट, म्हणजे घरच्यासारखं जेवण वाटतंय आणि मजा येते.
एक नंबर जेवण.
Spicy super.
Okay, first time का तुमची कितवी राऊंड वगैरे?
मस्त. माझं तिसरं आहे, तिसऱ्यांदा आलोय, ठाण्यावरून
क्या बात है, क्या बात
आमचा तिसरा, आमचा
आलोय.
है, क्या बात है,
तिसरा.
आमची बस आहे.
आ- आम्ही तर एकदा हा, आणि आम्ही फक्त एक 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 एक्सपिरियन्स शेअर करतो.
फर्स्ट टाइम. अच्छा, यांच्यामुळे तुम्हाला देखील म्हणजे तुम्ही अजून काही जणांना सांगा. ओके
आम्हाला आसनगावला काम होतं, फक्त हा बोलला आपण मटण खायला जाऊ इकडे.
ओके ओके,
आम्ही आसनगाव काम झालं, आम्ही इकडे मटण खाऊन ठाण्याला गेलो घोडबंदरला.
क्या बात आहे. ठाणा कोण म्हणजे तुम्ही आता ठाण्यावरून आले, म्हणजे आमचे शेजारी, आम्ही bhiwandikar.
आता ठाण्यावरून आलो.
<laughs> ओके ताई,
Thank you.
Thank you.
Okay, व्यवस्थित
Yes,
हो हो, छान.
व्हेज दिसतात. <laughs> नाही, व्हेज आम्ही पण आहे, बाकी सर्व नॉन व्हेज आहे. असो, धन्यवाद, thank you.
thank you, thank you.
Okay, जसे की आता आपल्याला ते भाऊ बोललेले, इथे अनेक जे जे सेलिब्रिटी आहेत त्यांनी हजेरी लावले आहेत, त्यांचे जे फोटोज आहेत ते इथे डिस्प्ले केलेले आहेत, ज्यामध्ये तुम्ही पाहू शकता संजय राऊत साहेब आहेत, तसेच इथे बच्चू कडू साहेब आहेत आणि मेन म्हणजे आपले सर्वांचे आवडते अभिनेता सयाजी शिंदे यांचे यांचे देखील फोटो इथे डिस्प्ले करण्यात आलेले आहेत. तसेच म्हणजे जे काय नामांकित आहेत ते सर्व इथे येतात आणि घरच्या जेवणाचा अनुभव घेऊन जातात, असं त्यांना देखील फील होते आपण घरीच जेवलो आहे. अनेक सेलिब्रिटी जे कलाकार संतोष जुवेकर ते देखील इथे येऊन गेले, तुम्ही पाहू शकता इथे सर्वांचे फोटो लागलेले आहेत. तसेच आपले सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी देखील हजेरी लावलेली आहे. सर्व इथे येऊन घरचा जेवणाचा अनुभव घेऊन जातात. आपण देखील जरूर यावे बनसोडे खानावळ igatpuri. Mumbai Nashik महामार्ग झाला, आता मी तुम्हाला समृद्धी महामार्गावरनं कसे यायचे त्याबद्दल एक छोटीशी माहिती देतो. बनसोडे खानावळ, पिंपरे फाटा, igatpuri. अस्सल मराठमोळा व्हेज नॉनव्हेज जेवण, नाशिकची सुप्रसिद्ध मटण भाकरी, गावठी चिकन देखील मिळते. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग हा कुठून येणार रस्ता हा पण ना, हा हा जाणार गाडी थांबवावं लागेल, मला उतरावं लागेल. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्ग igatpuri. Igatpuri या ठिकाणी आता सध्या आपण उभे आहोत. जसे की आपण समृद्धी महामार्गावरनं प्रवास करतो, समृद्धी महामार्गामध्ये दूर दूरपर्यंत आपल्याला कुठेही काही खाण्यापिण्याची व्यवस्था नसते. जर तुम्ही मुंबई मार्गे येणार असाल किंवा igatpuri मार्गे येणार, नागपूर मार्गे येणार असाल, इगतपुरीच्या इंटरचेंजला जेव्हा खालती उतरता मुंबई मार्गे आल्यावर किंवा नागपूर मार्गे आल्यावर, हा जो आहे आपला मुंबई नाशिक महामार्ग पुढे लागतो आपल्याला. आणि जेवणाची उत्तम सोय तुम्हाला जर महामार्गावर माहिती आहे की सर्व काही महाग असतो आणि इंटरचेंज जो असतो तिथे देखील आता काही व्यवस्था नाही, त्यामुळे जे काही जेवणाची वे व्यवस्था आहे तिथे एक आपल्याला ज्याच मुंबई नाशिक महामार्गावर जो ब्रिज आहे, जो आपल्या ब्रिज क्रॉस करून जाणं आहे, तिथे दोन मिनिटाचा पण अंतर नाही. तिथे मस्तपैकी बनसोडे खानावळ आहे. त्या बनसोडे खानावळमध्ये आपल्याला घरगुती पद्धतीचे उत्तम जेवण जेवणास मिळेल. त्यामुळे आपण जेव्हा या लक्षात ठेवा, इकडून मुंबई मार्ग येणार, जेव्हा आपण इगतपुरी इंटरचेंजवरनं बाहेर याल मुंबई नाशिक जो महामार्ग आहे तिथे जात जाण्यासाठी, हा जो मुंबईला जाणार आहे किंवा नाशिकवरून आलाल त्यावेळेस इथेच तुम्हाला जाणं आहे. आणि इथे बनसोडे खानावळ आहे, उत्तम जेवण तुम्हाला मिळते. मी तुम्हाला दाखवतो आता बनसोडे खानावरपर्यंत कसं जायचं ते. चला आता आपण बनसोडे खानावरकडे जाणार आहे, रस्त्यावर जाऊया. आपण जसे इगतपुरी इंटरचेंजवरनं पुढे येतो जर मुंबई नाशिक महामार्गाकडे, जो igatpuri interchange आहे तिथनं आपण मुंबई नाशिक महामार्गावर जो वळण घेतो, त्यावेळेस जसं आपण पुढे येतो समोर हे बघा ब्रिज आपल्याला दिसत असेल. ते ब्रिज म्हणजे मुंबई नाशिक महामार्गावरील ब्रिज इगतपुरीच्या ठिकाणचे. आता मी तुम्हाला तिथे पण एक्झॅक्टली उभा राहून दाखवतो, तुम्हाला नक्की बनसोडे खानावरकडे येण्यासाठी एकदम योग्य असा रस्ता मी दाखवण्याचा प्रयत्न करतो तुम्हाला.
ही जी भिंतीवर चित्रे रेखाटली गेलेली आहेत, ही सर्व चित्रे जी रेखाटली ती ह्याच परिसरातील जे काही दृश्य आहेत त्यांचीच चित्रे रेखाटली गेलेली आहेत.
हे आपण पोहोचलो आहे मुंबई नाशिक महामार्गावर, जे इगतपुरीचा इंटरचेंज जेव्हा आपण नाशिकसाठी जातो किंवा मुंबईसाठी जातो, या ठिकाणी ज्या गाड्या आहेत बसेस वगैरे थांबतात ज्यांना या ठिकाणी जायचं असतो. हे बघा, तुमच्या लक्षात येण्यासाठी इथे आपण मस्तपैकी आपल्या खानावरचा बोर्ड लावलेला आहे, बनसोडे खानावळ, अस्सल मराठमोळा व्हेज नॉनव्हेज जेवण, नाशिकची सुप्रसिद्ध मटण भाकरीसुद्धा. अशा प्रकारे आपण मुंबई नाशिक महामार्गावरील इगतपुरी जो ब्रिज आहे त्या ठिकाणी खाली आलेलो आहोत. हा समृद्धी महामार्गावरनं येणारा रस्ता igatpuri interchange त्या ठिकाणी आपण आलेलो आहोत. लक्षात घ्या, मुंबईला जाण्यासाठी इगतपुरीवरून तुम्हाला इथनं वळण आहे किंवा मुंबईहून आल्यात नाशिकला जाण्यासाठी तुम्हाला इगतपुरी या ठिकाणी इंटरचेंजवर जेव्हा खालती याल या ठिकाणी आपण येतो. या ठिकाणी जे हा मुंबई नाशिक महामार्गाचा ब्रिज आहे आणि जसे आपण मुंबईकरून येतो, मुंबईकरून येताना उजव्या हाताला लक्षात ठेवा, मुंबईकरून येताना उजव्या हाताला बनसोडे खानावळ आहे किंवा नाशिकवरनं तुम्ही येता, नाशिकवरनं आल्यावर ब्रिजच्या खालती उजव्या हाताला वळण आहे, नाशिकवरनं येताना उजव्या हाताला वळण आहे.
डाव्या हाताला वळण घेणे, लक्षात घ्या, डाव्या हाताला वळण घेणे.
आणि जेव्हा आपण मुंबईवरनं येतो, मुंबईवरनं आल्या आल्या ब्रिज सुरू होतो, तिथनं थोडं पुढे आलो आपल्या डाव्या हाताला वळण घेण्यासमोरच बनसोडे खानावळ आहे. चला आता जाऊयात. हे समजा ही जे डंपर उभा आहे हा मुंबई मार्गे येणार आहे आणि इकडून जे आहे त्या नाशिक मार्गे येणार आहे आणि इथेच समोर आपल्याला समोर दिसत आहे ते बनसोडे खानावळ आहे. ते मुंबई मार्गे येणार आहे. लक्षात ठेवा, जसं मुंबई मार्गे आल्या ब्रिजच्या बाजूने आल्यात डाव्या हाताला वळण आणि साधारणतः मिनिटभरात तुम्हाला बनसोडे खानावळ समोरच मिळणार. हे पहा, एका मिनिटाचं पण अंतर नाही, आपण बनसोडे खानावळमध्ये पोहोचलो आहोत. गाड्या देखील भरपूर पार्क होतील इथे, बरीच जागा आहे.
नमस्कार, मी राजेंद्र दिनकर बनसोडे, igatpuri बनसोडे खानावळचा ओनर आहे. आणि आमची जी घरगुती खानावळ जी आहे ती एकोणीसशे सत्त्याऐंशीपासून कार्यरत आहे. ही igatpuri Mumbai Nashik बायपासवरती आहे आणि आत्ता पर्याय म्हणजे समृद्धीवरनं एक पाच मिनटाच्या अंतरावरती अटॅच आहे. आणि आमच्याकडे संपूर्णपणे घरगुती मसाल्यापासून बनवलेले जेवण मिळते. आपण जर एकदा इथे अवश्य भेट दिली तर तुमच्या पदरी निराशा पडणार नाही. तुम्ही एकदा येऊन इथे अवश्य टेस्ट करावी. आमच्याकडे पाट्यावरती वाटलेल्या काळ्या मसाल्यामध्ये घरगुती पद्धतीचे मटण बनवले जाते. त्याचप्रमाणे काळ्या पाटीच्या खेकडी, गोळ्या पाण्याचे मच्छी, गावरान चिकन, भाकरी वगैरे या पद्धतीचे सर्व जेवण तुम्हाला घरगुती मिळेल. त्याचप्रमाणे आमच्याकडे बरेचसे सेलिब्रिटी येऊन जेवणाची आस्वाद घेऊन गेलेले आहेत. त्यापैकी जर म्हटले तर पॉलिटिकलमध्ये संजय राऊत झाले, संजय शिरसाट झाले, दादा भुसे झाले, अनेक प्रकारचे मिनिस्टर वगैरे ते पण कंटिन्यू येत असतात. तसेच मराठी ॲक्टर सयाजी शिंदे, संतोष जुवेकर असे बरेच प्रकारे ॲक्टर मंडळीसुद्धा येऊन गेलेले आहेत.
फोटो आपण लावलेले आहेत.
यांचे फोटो आपण डिस डिस्प्लेवरती लावलेले आहेत. त्याचप्रमाणे आपण इथे आल्यानंतर आपल्याला संपूर्णपणे घरगुती वागणूक मिळेल व खाण्याची जी टेस्ट आहे ती पूर्ण घरी जेवल्यासारखे तुम्हाला वाटेल. आणि चार्जेबल जर म्हटलं तर एक रिजनेबल चार्जेस आहेत.
बनसोडे खानावळचे दुसरे ब्रँच बनसोडे रेस्टॉरंट इथे देखील आता आपण व्हिजिट करूया.
बनसोडे फॅमिली रेस्टॉरंट शाखा क्रमांक दोन, मुंबई नाशिक महामार्ग, igatpuri समृद्धी महामार्ग ज्या ठिकाणी वळण आहे किंवा त्या ठिकाणाहून एक मिनटाच्या अंतरावर म्हणजे जो igatpuri जो ब्रिज आहे तो ब्रिज संपल्या संपल्या तुम्हाला इथे दिसेल बनसोडे फॅमिली रेस्टॉरंट शाखा क्रमांक दोन. हे पहा, इथे घरगुती पद्धतीचे उत्तम जेवण तुम्हाला इथे मिळेल. आणि ॲक्च्युली बेत बोकडाच्या मटणाचा स्पेशल बोकडाचे मटण, चिकन, मच्छी, खेकडा, A to Z veg non veg दोन्ही अशा प्रकारे इथे आपल्याला बनसोडे खानावळ फॅमिली रेस्टॉरंट दिलं. ॲक्च्युली तो पॅ खानावळ होती, त्यांची जी ब्रँच आहे. तर आता आपण जाऊयात आणि भेटूयात. मुंबई नाशिक महामार्गावरनं igatpuri या ठिकाणी आपण स्टॉप घेतला आणि त्या ठिकाणी आपण जेवणासाठी जेव्हा आलो तेव्हा बनसोडे खानावळ या ठिकाणी आपण आलेलो आणि उत्तम प्रकारे जेवण झालेलं आहे. तर त्या बनसोडे खानावरचे जे मुख्य आहेत त्यांना आपण भेटूयात आणि ते काय बोलतात त्याबद्दल आपण जाणून घेऊयात. हे आहे चेतन.
नमस्कार, मी चेतन.
आपल्या इथे मटण थाळी, चिकन थाळी काळ्या मसाल्यामध्ये बनवून मिळते. आम्ही ग्राहकांना घरच्यासारखेच मानतो.
ओके, स्पेशल
स्पेशल मटण थाळी काळ्या मसाल्यामध्ये.
काळा मसालावाली.
हो, आपल्या इथं पाट्यावर वाटून देतो काळा मसाला आणि चुलीवरचं राहतं सगळं.
अच्छा, ओके. स्पेशल मटन, चिकन, अंडी वगैरे आता व्हेज, नॉनव्हेज दोन्ही पण.
हो, चिकन हंडी, फिश, खेकडी दोन्ही पण. व्हेजमध्ये आपलं पिठलं आणि शेवभाजी खूप फेमस आहे. म्हणजे पिठलं म्हणजे झुणका भाकर आपली नाही का.
पिठलं आणि शेवभाजी, झुणका भाकर वगैरे.
हो.
ओ हो, क्या बात आहे. आणि आपले हॉटेल किती वाजता उघडतं साधारणतः?
आपलं तसं साधारण बाराला उघडतं तर रात्री साडे अकरा बारापर्यंत राहतं.
ओके, सकाळी बारा ते रात्री साडे अकरा बारा वाजेपर्यंत.
हो, एकदम व्यवस्थित.
व्यवस्थित सर्व एकदम. अरे क्या बात आहे यार. हे चेतन ज हे बघा, इथे हो दिसतो तुम्हाला काचा वगैरे लावलेले आहेत. एक मस्तपैकी रेस्टॉरंट टाईप आहे. आणि तुमची ती ब्रँच,
ती पहिली ब्रँच आहे.
ती पहिली ब्रँच
हां, ही आत्ता आपण चालू केली, अडीच तीन वर्ष होऊन गेले याला.
तीन एक वर्ष आले इथे.
हो, तीन एक वर्ष झाले याला.
ओके, इगतपुरीच्या मेन स्पॉटवरनं साधारणतः एखाद किलोमीटर पण अंतर नाही.
हा, एकांत किलोमीटर, तिथून अर्धा किलोमीटर असणार.
ओके ओके, ठीक आहे. Thank you. मस्त होतं जेवण, मस्त.
हो, धन्यवाद.